आम्ही कालच गावाकडं आलो आहे आणि आल्याबरोबर मुलं लगेच मातीत खेळायला चालू केलेत. हे बघा, दोघंच्या दोघं किती मोठा खड्डा पाडायला लागलेत बघा. दोघांनी दोन खुरपं घेतलेत आणि उकरायला चालू केलेत. मोठा मुलगा माती उकरतोय आणि छोटा उकरलेली माती
मम्मी आली आई.
मोठ्या कॅनमध्ये भरायला लागलाय. हे बघा, केवढा मोठा खड्डा केलेत बघा. आणि त्या खड्ड्यात त्यांना आळी सापडली.
या तर चल या. मी तुला काढते.
हे बघा, कॅनात माती भरत आहेत. हम्म. आम्ही सिटीत राहतो त्यामुळे त्यांना मातीत खेळायला मिळत नाही, त्यामुळे इथं आले की ती भरपूर मातीत खेळतात. आईनं भाजी लावल्या, त्यातच खेळायला सांगितलंय का.